मुक्ताई माऊलीला म्हणत आहे. माऊली परत आळंदीमध्ये आले. दोन चार घर फिरले, मधुकरी नाही वाढले, नाही वाढले. बघा लोक, मी सांगतो ना, लोक एवढे वाईट आहे हो, चांगल्या माणसाला कधीच किंमत देत नाही. नाही वाढली मधुकरी. शेवटी माऊलीने विचार केला, चला चार घर तर आपण फिरलो, एक शेवटलं पाचवं घर. गेले माऊली. त्या माता माऊलीला दया आली, त्या माता माऊलीला दया आली. तिने मात्र आपल्या घरचं पीठ आणलं, माऊलीच्या झोडीमध्ये टाकलं. पण तेच पीठ घेऊन माऊली आपली झोडी आपल्या बगलेमध्ये अटकवली आणि निघाले माऊली. अरे तेवढ्यामध्ये विसोबा काका आले. कोण? तेच विसोबा काका, त्यांनी प्रत्येकाला सांगून ठेवलं होतं की या संन्याशांच्या मुलाला काहीच वाढायचं नाही. ते विसोबा काका त्या रस्त्याने आले आणि मात्र माऊलींच्या खाकेमध्ये ते घर झोडी बघितली आणि त्यांना वाटलं की काहीतरी याच्यामध्ये आहे. बघितलं, ए ए संन्याशाच्या पोरा, ए संन्याशाच्या पोरा, काय आहे त्या झोळीमध्ये, जरा मला बघू दे. माऊलींनी थोडी झोळी बाजूला केली. काका, अहो काका, यामध्ये काही नाही हो, मला भूक लागली होती, मुक्ता आईची इच्छा झाली मला मांडे खाऊ घालण्याची, मला मांडे खायचे आहे काका, काका मांडे खाऊ घालण्याची इच्छा आहे म्हणून थोडी मधुकरी मागायला आलो काका. अरे कोणी दिली तुला मधुकरी? अरे तुला सांगितलं होतं ना या आळंदीमध्ये यायचं नाही. कोणी दिली, कोणी दिली? ती झोळी घेतली, थोडी आपल्या हातामध्ये घेतली विसोबा काकाने, खाली टाकली आणि पायाने तुडवली हो, लाताने तुडवली. याच्या पलीकडचं दुर्भाग्य काय असेल? ते पीठ लाताने तुडवला. विचार करा, अरे अन्नाची किंमत काय आहे? ते पीठ आपल्या लाताने तुडवलं, माऊलीने तेच पीठ माती भरलं पीठ आपल्या हाताने त्या झोडीमध्ये भरलं. कोणी? माऊलींनी ते पीठ आपल्या झोडीमध्ये भरलं आणि तेच पीठ घेऊन मात्र सिद्ध बेटामध्ये गेले. सिद्ध बेटामध्ये आले. चिमुकली मुक्ताई आहे, पीठ तर मिळालं थोडं, पण त्याच्यासाठी खापर लागेल ना.
मांडे भाजण्यासाठी खापर लागेल. तसंच पीठ आणलं, ठेवलं माऊलीने. मुक्ताईने बघितलं, देवाला म्हणते, देवा अरे काय आमच्यावरती ही वेळ आणली रे देवा, आम्हाला सुखाचं दोन टाइमचं अन्न सुद्धा मिळत नाही. अरे याच लोकांनी आमच्या आई वडिलांचा तिरस्कार केला, त्या आमच्या आई वडिलांना त्याग करावा लागला. कोणासाठी? या समाजासाठी. फक्त या समाजासाठी. फार वाईट समाज आहे. शेवटी मुक्ताईने विचार केला, मुक्ताई खापर आणण्यासाठी निघाली. कुठे? आळंदीमध्ये. खापर आणण्यासाठी कुंभाराच्या घरी गेले. विसोबा काकांनी तिथे सांगितलं होतं, अरे हे संन्याशाचे पोरं जर या आळंदीमध्ये आले आणि त्यांना जर कोणी काही दिलं तर खबरदार. कोणीच काही द्यायला तयार नव्हतं. मुक्ताई विनंती करत आहे, कुंभार काका, कुंभार काका, माझ्या दादाला मांडे खाण्याची इच्छा आहे. काय? माझ्या दादाला मांडे खाण्याची इच्छा आहे आणि मला मांडे खाऊ घालायचे आहे. हो, एक खापर द्या ना, तुमच्या घरचं खापर द्या. हकलून दिलं, नाही दिलं खापर. दुसऱ्या कुंभाराच्या घरी गेली मुक्ताई, छोटीशी चिमुकली आहे व सात वर्षाचं वय आहे. किती? फक्त सात वर्षाचा विचार करा, सात वर्षामध्ये मुलाला काय कळते? सात वर्षाची चिमुकली दुसऱ्या कुंभाराच्या घरी गेली. कुंभार काका, कुंभार काका, ऐका ना, माझ्या दादाला मांडे खाण्याची इच्छा झाली हो, माझ्या दादाला मांडे खाण्याची इच्छा झाली, मला मांडे खाऊ घालायचे आहे, ऐका ना, मला तेवढं तुमच्या घरचं ते खापर द्या ना काका, खापर द्या. तिला दया आली, खापर दिलं, खापर दिलं, हातामध्ये घेऊन चालले. कोण? चिमुकली मुक्ताई खापर घेऊन चालले. पण मात्र तिकडून विसोबा काका आले, तिच्या हातामध्ये खापर बघितलं मुक्ताईच्या, ते बघितलेलं खापर धरलं, हिसकावून घेतलं विसोबा काकाने आणि खाली आदळलं, फोडून टाकलं. कोणी? विसोबा काकाने. अरे किती तिरस्कार करावा या चिमुकल्या लेकराचा. त्या विसोबा काकाने ते खापर खाली आदळलं, ते खापर तुटल्या गेलं. शेवटी खाली हाताने मुक्ताई निघून गेले तिथून. काय करावं कळेना. शेवटी मुक्ताई रडत रडत आपल्या ताटीमध्ये जाऊन बसले. हे दृश्य माऊलींनी बघितलं. माऊलींना बघवल्या गेलं नाही, नाही बघवल्या गेलं. शेवटी मात्र माऊलींनी निर्णय घेतला, मुक्ताई तुला मांडे खाऊ घालण्याची इच्छा आहे ना? काय म्हणत आहे? तुला मांडे खाऊ घालण्याची इच्छा आहे ना, फक्त एवढीच इच्छा आहे ना, मी तुझी इच्छा पूर्ण करतो. कोण म्हणत आहे? माऊली म्हणत आहे, मी तुझी इच्छा पूर्ण करतो.
शेवटी माऊलीने आपले दोन्ही टोंगडे, हे जे गुडघे आहे ना, खाली टेकवले, आपले हात असे जमिनीवरती ठेवले. कोणी? माऊलीने. आणि आपल्या पाठीवरती अग्नी प्रज्वलित केला. कुठे? आपल्या पाठीवरती अग्नी प्रज्वलित केला. विचार करा, किती दहा झाला असेल त्या पाठीवरती. अरे, आपल्या पाठीवरती कोणीतरी अग्नी प्रगट करेल का? त्या पाठीवरती अग्नी प्रगट केला आणि मुक्ताईले मांडे भाजायला लावले. हो, मुक्ताईला मांडे भाजायला लावले. विचार करा, काय लोकांनी तिरस्कार केला असेल, काय तिरस्कार केला असेल. अरे, आपल्या पाठीवरती अग्नी प्रज्वलित करावं एवढं मोठं दुर्दैव. आपल्या पाठीवरती अग्नी प्रज्वलित केला आणि त्या पाठीवरती मुक्ताईला मांडे भाजायला लावले. मांडे मांडे भाजले, मांडे भाजले. तेवढ्यामध्ये विसोबा.